नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. काय मोठी बातमी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भारतातील कोट्यवधी वृद्ध कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजना E P S पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन मिळते. सध्या किमान पेन्शन दरमहा एक हजार आहे, जे वाढत्या महागाईमुळे खूप कमी मानले जाते. किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी जोरात सुरू आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांची सर्वात मोठी मागणी म्हणजे त्यांचे किमान मासिक पेन्शन हे सात हजार पाचशे निश्चित करावे. सध्या कोणत्याही पेन्शनधारकाला रुपये एक हजार वर जगणे कठीण आहे. वाढत्या किमतीनुसार त्यांना दिलासा मिळावा म्हणून त्यांना महागाई भत्ता देखील मिळावा असे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनमध्ये मोफत वैद्यकीय उपचारांचा समावेश असू शकतो. मित्रांनो, वृद्धांसाठी आरोग्य ही सर्वात मोठी चिंता असते, त्यामुळे पेन्शनधारकांनीही त्यांना आणि त्यांच्या पती पत्नींना मोफत वैद्यकीय सुविधा मिळाव्यात अशी मागणी केली आहे. या मागणीमध्ये रुग्णालयामध्ये कॅशलेस उपचार, मोफत औषधोपचार आणि नियमित आरोग्य तपासणी यासारख्या सुविधांचा समावेश आहे. सरकारकडून सकारात्मक संकेत मिळत आहेत. मित्रांनो, E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि कामगार मंत्री मनसुख मांडविया यांची भेट घेतली. सरकारने यावर विचार करण्याचे आणि लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. ई पी एफ ओच्या पुढील सी बी टी बैठकीत हा निर्णय प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनमधील बदलांशी संबंधित अपेक्षा. मित्रांनो, जर सरकारने हा निर्णय घेतला तर लाखो पेन्शनधारकांसाठी ते एक मोठे पाऊल असेल. केवळ पेन्शनची रक्कम वाढणार नाही तर राहणीमान आणि आरोग्य सुविधांमध्येही सुधारणा होईल. यामुळे वृद्धांना आदरयुक्त आणि सुरक्षित जीवन जगण्याची संधी मिळेल. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.